समाजाला आरक्षण मिळू शकतं, फक्त गरज आहे राजकीय इच्छाशक्तीची. आणि ते आरक्षण कसं मिळू शकतं तर संविधानिक पद्धतीनेच मिळू शकतं. गेल्या अनेक वर्षापासून मराठा मागास आहेत याचे अनेक पुरावे आपल्याला संदर्भ ऐतिहासिक देता येतील, धार्मिक संदर्भ देता येतील आणि त्यातून मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या मागास आहे. जसे सत्ताधारी मराठा समाजाला आरक्षण द्यायला तयार नाहीत, तसेच विरोधक देखील आमची सत्ता आल्यानंतर आम्ही आरक्षण देऊ. हे सत्ताधारी आणि विरोधक या दोन्ही पक्षातील राज्यकर्ते हे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी अनुकूल नाहीत. लोक अनेक भुजबळांना किंवा माननीय पडळकर, माननीय हाके यांच्याविरुद्ध बोलतात, मी त्यांच्याविरुद्ध कधीच बोलत नाही. अहो, हे नेते माननीय भुजबळ साहेब, दिवंगत गोपीनाथ मुंडे साहेब किंवा पडळकर किंवा हाके हे ओबीसीच्या आरक्षणासाठी रस्त्यावर येतात, भूमिका घेतात. मला एक तरी मराठा नेता दाखवा अपवाद वगळता की मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे असं विधिमंडळामध्ये बोलणारा. उपेक्षित वंचित मराठा समाजाला न्याय द्यायची, ते त्यांना त्या प्रश्नाचं गांभीर्य कळलं नाही. कदाचित त्या काळामध्ये आता ज्या पद्धतीनं मनोज जरांगे असतील किंवा संभाजी ब्रिगेड असेल, मराठा महासंघ असेल, छावा असेल, उग्र आंदोलन करतात, 94 साली अशा पद्धतीची तीव्रता मराठा आरक्षणाची प्रकर्षाने दिसत नाही.
मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील सध्या आझाद मैदानावर उपोषणाला बसलेले आहेत आणि याच पार्श्वभूमीवर अनेक तज्ज्ञ लोकांची हे आरक्षण कसं मिळू शकतं आणि मिळू शकतं तर कसं मिळू शकतं याच्या प्रतिक्रिया LetsUpp जाणून घेत आहे. माझ्यासोबत इतिहास संशोधक लेखक Shrimant Kokate सर आहेत. सर, जरांगे पाटील पुन्हा उपोषणाला बसलेले आहेत. पहिला माझा प्रश्न असा आहे की मराठा आरक्षण मिळू शकतं का आणि मिळू शकतं तर ते कसं मिळू शकतं?
मराठा समाजाला आरक्षण मिळू शकतं, फक्त गरज आहे राजकीय इच्छाशक्तीची. आणि ते आरक्षण कसं मिळू शकतं तर संविधानिक पद्धतीनेच मिळू शकतं. गेल्या अनेक वर्षापासून, 30 वर्षापासून मराठा समाजातील युवक रस्त्यावरती उतरून आंदोलन करतात, कायदेशीर पद्धतीने लढतात. आतापर्यंत सुमारे 100 पेक्षा अधिक मुलांनी आत्महत्या केलेल्या आहेत. आणि आपल्याकडे साधारणपणे मराठा म्हटलं की आमदार, खासदार, मंत्री, साखर कारखानदार असं चित्र उभं केलं जातं. आणि विशेषतः प्रसारमाध्यमांनी, चित्रपटांनी, नाटकांनी मराठा म्हणजे जमीनदार, मराठा म्हणजे सरंजामदार, मराठा म्हणजे वतनदार, मराठा म्हणजे मुख्यमंत्री, मराठा म्हणजे आमदार, खासदार आणि सहकार असं जे चित्र उभं केलेलं आहे ते वस्तुस्थितीला धरून नाही, पूर्णतः विसंगत आहे. जो काय राज्यकर्ता समाज आहे, कारखानदार समाज आहे, तो खूप छोटा आहे. सुमारे 95% मराठा समाजाची अवस्था गावगाड्यातील SC ST OBCची जी अवस्था आहे तशीच अवस्था ग्रामीण भागातल्या मराठा समाजाची देखील आहे.
एखादा समाज श्रीमंत आहे का गरीब आहे हा आरक्षणाचा निकषच नाही. एखादा समाज राज्यसत्तेत आहे का नाही हा मराठा आरक्षणाचा निकषच नाही.
बरोबर.
एखादा समाज सहकारामध्ये अग्रेसिव्ह आहे किंवा अग्रभागी आहे हा निकष नाही. म्हणजे आर्थिक निकषाची चर्चा आपलं संविधान करत नाही, कारण आर्थिक निकष बदलत राहतात. आजचा श्रीमंत उद्याचा गरीब होऊ शकतो, उद्याचा गरीब परवाचा श्रीमंत होऊ शकतो. मग भारतीय संविधानाचे जे निर्माते आहेत, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वतः ते इकॉनॉमिस्ट होते, कायदेतज्ञ होते, धर्मशास्त्राचे अभ्यासक होते. त्यांनी 340व्या, 41व्या, 42व्या कलमानुसार आरक्षणाची तरतूद केलेली आहे. आणि त्यातल्या 340व्या कलमामध्ये स्पष्टपणे म्हटलंय, सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास त्यांना आरक्षण ओबीसीचं. मग हे दोन निकष पूर्ण करणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, मराठा आरक्षणाच्या संदर्भानं 4 आयोग झाले. जो बापट आयोग आला होता, त्यानंतर राणे आयोग आला, तत्पूर्वी खत्री आयोग देखील होता, सराफ आयोग होता. सराफ आयोग, बापट आयोग आणि राणे आयोग यांनी त्या काळामध्ये जे काम केलं, चांगलं काम केलं, त्यांना त्यांच्या मर्यादा आहेत, पण ते मराठा समाज शैक्षणिकदृष्ट्या मागास हे सिद्ध करू शकले, पण मराठा समाज सामाजिकदृष्ट्या मागास आहे ते सिद्ध करू शकले नाहीत. नंतर न्यायमूर्ती गायकवाड आयोग आला. न्यायमूर्ती गायकवाड आयोगानं मात्र गुणात्मक काम केलं, व्यापक स्वरूपामध्ये काम केलं आणि गायकवाड आयोगाने मराठा समाज शैक्षणिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या कसा मागास आहे हे सिद्ध केलं. त्यासाठी त्यांनी अनेक अभ्यासक, संशोधक, विचारवंत, लेखक, सामाजिक कार्यकर्ते, समर्थक, विरोधक, तत्कालीन कागदपत्र, मराठाच्या संदर्भानं जेवढ्या काय कागदपत्राचा अभ्यास करता येईल तेवढा आर्काइव्हमधून वेगळ्या माध्यमातून त्यांनी अभ्यास केला आणि न्यायमूर्ती गायकवाड आयोगाने मराठा समाज सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास हे सिद्ध केलं. म्हणजे आरक्षणासाठी, ओबीसी आरक्षणासाठी जे निकष आहेत ते मराठा समाजाने पूर्ण केलेले आहेत. आणि म्हणूनच गायकवाड आयोगाच्या निकषानुसार तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणजे सरकार होतं त्यांचं, त्या काळामध्ये त्यांनी आरक्षण दिलं. ते ज्यावेळी चॅलेंज झालं हायकोर्टामध्ये त्यांनी टिकवलं. नंतरच्या काळामध्ये सत्तांतर झालं, उद्धव ठाकरेंचं सरकार आलं, सर्वोच्च न्यायालयामध्ये अपिलात गेले विरोधक आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये मराठा समाजाच्या आरक्षणाची बाजू ठाकरे सरकार भक्कमपणे मांडू शकलं नाही, त्यामुळे ते आरक्षण सर्वोच्च न्यायालयामध्ये टिकलं नाही.
ठीक आहे, मी तिकडे येतोय सर, पण प्रश्न एक असा तयार होतो की सामाजिक मागासले पण कसं सिद्ध करायचं? काय अशा नोंदी आहेत इतिहासामध्ये की मराठा समाज खरंच सामाजिकदृष्ट्या मागास असं सिद्ध करता येऊ शकतं?
हो, सामाजिकदृष्ट्या मागास आहे त्याचे कितीतरी पुरावे आपल्याला देता येतील. विशेषतः वर्णाश्रम धर्मव्यवस्थेनुसार मराठा काय आहे तर त्याला शूद्रच ठरवलंय. छत्रपती शिवाजीराजेंनी ज्यावेळेस राज्याभिषेकाचा निर्णय घेतला त्यावेळेस त्यांच्या राज्याभिषेकाला विरोध झाला. असं डच कागद, समकालीन डच कागदपत्रामध्ये देखील उल्लेख येतो की शूद्र असल्यामुळे छत्रपती शिवाजीराजांना राज्याभिषेक करता येणार नाही. शिवरायांसारखा आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या राजाला देखील या धर्मव्यवस्थेने शूद्र आहात असे संबोधलं.
दुसरा मुद्दा संत तुकाराम महाराजांचा आहे. तुकाराम महाराजांनी अभंगलेखन केलं, धर्मावरती भाष्य केलं, धर्मावरती विवेचन केलं, निरूपण केलं. हे तत्कालीन धर्मव्यवस्थेला मान्य नव्हतं. तुकारामाचा देखील छळ झाला. यातून ते सामाजिकदृष्ट्या मागासलेपण आहे हे स्पष्ट होतं. अशा अनेक उदाहरणं आहेत. ती प्रतापसिंह महाराज सातारच्या गादीचे अधिपती होते, त्यांना शिक्षणाचा अधिकार नव्हता, तर त्यांच्या मातोश्री त्यांना मध्यरात्री चोरून शिकवायच्या. राजाची अवस्था सामान्य लोकांचं काय असेल? राजर्षी छत्रपती शाहू महाराज कोल्हापूर गादीचे अधिपती, ते वेदोक्त प्रकरण आपल्याला माहिती आहे, संपूर्ण देशभर गाजलं. तर पंचगंगाच्या तीरावर ते अभ्यंग स्नानासाठी ज्यावेळेस गेले त्यावेळेस नारायण भटजी म्हणाले, तुम्ही शूद्र आहात, तुम्हाला वेदोक्ताचा अधिकार नाही, पुराणोक्त मंत्र म्हणत होते. बाई माधवराव बागलांनी लिहून ठेवलेलं आहे. अशा अनेक घटना आहेत की ज्यातून मराठा समाजाचं सामाजिक मागासलेपण स्पष्ट होतं. अलीकडच्या काळामध्ये यादवबाई खोलेबाई प्रकरण तुम्हाला माहिती असेल. खोले नावाच्या अधिकारी महिला, त्यांच्या घरी यादव यांनी नैवेद्य तयार केला. नंतर त्यांना समजलं की यादव या मराठा आहेत, म्हणून त्यांनी गुन्हा दाखल केला पोलीस स्टेशनमध्ये. त्यांच्या घरी जाऊन त्यांची मारहाण केली. म्हणजे मराठा मागास आहेत याचे अनेक पुरावे आपल्याला संदर्भ ऐतिहासिक देता येतील, धार्मिक संदर्भ देता येतील आणि त्यातून मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या मागास आहे हे सिद्ध होतं. आणि शैक्षणिकदृष्ट्या तर तो मागास आहे ते सिद्ध सगळ्याच आयोगाने केलेलं आहे. त्यामुळे मराठा आरक्षणासाठी जे निकष आहेत संविधानिक, सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास आहेत त्याला आरक्षण, त्यामुळे मराठा समाज हे निकष पूर्ण करतो, त्यामुळे मराठा समाजाचा संविधानिक अधिकार आहे.
काय अडथळे आहेत नेमके आता सध्या हे आरक्षण?
अडथळे म्हणजे राज्यकर्त्याची इच्छाशक्ती. जसे सत्ताधारी मराठा समाजाला आरक्षण द्यायला तयार नाहीत, तसेच विरोधक देखील आमची सत्ता आल्यानंतर आम्ही आरक्षण देऊ. म्हणजे सत्ताधारी आणि विरोधक या दोन्ही पक्षातील राज्यकर्ते हे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी अनुकूल नाहीत, त्यांना याचं गांभीर्य समजलेलं नाही.
नाटक करतायत का?
विशेषतः लोक अनेक भुजबळांना किंवा माननीय पडळकर, माननीय हाके यांच्याविरुद्ध बोलतात, मी त्यांच्याविरुद्ध कधीच बोलत नाही. अहो, हे नेते माननीय भुजबळ साहेब, दिवंगत गोपीनाथ मुंडे साहेब किंवा पडळकर किंवा हाके हे ओबीसीच्या आरक्षणासाठी रस्त्यावर येतात, भूमिका घेतात. मला एक तरी मराठा नेता दाखवा अपवाद वगळता की मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे असं विधिमंडळामध्ये बोलणारा, संसदेमध्ये बोलणारा नेता पाहिजे. रस्त्यावरती ते सगळेच पाठिंबा देतात, आमचा मराठा आरक्षणाला पाठिंबा, सत्ताधाऱ्यांचा पाठिंबा, विरोधकांचा पाठिंबा, मग अडचण काय आहे? म्हणजे तुम्ही नाटक करता का, ढोंग करता का तुम्ही? म्हणजे सगळे मिळून मराठा समाजाची कुचेष्टा करतात, टिंगल करतात, ते स्पष्ट होते.
ओबीसीतूनच आरक्षण या मागणीकडे कसं पाहता? आणि असा एक मोठा वर्ग आहे की ओबीसीवर अन्याय होईल असं त्यांचं म्हणणं आहे.
अगदी बरोबर आहे. ओबीसी 27% आहेत, मराठा मोठ्या समुदायाने ओबीसी मध्ये आला तर आपल्यावरती अन्याय होईल अशी असुरक्षिततेची भावना ओबीसी मध्ये आहे.
मग यासाठी जस्टिस PB Sawant साहेबांनी जो मार्ग सुचवला होता, जस्टिस PB Sawant साहेब आपल्या सगळ्याला माहिती आहे, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश होते आणि मंडलची जी केस होती, 11 न्यायाधीशांचं जे बेंच होतं त्या बेंचमध्ये ते होते. इंदिरा साहनी केसमध्ये जस्टिस PB Sawant साहेब होते. PB Sawant साहेबांनी सांगितलेला जो मार्ग आहे त्या मार्गाकडे ना महाविकास आघाडीने पाहिलं ना या महायुतीने पाहिलं. म्हणजे महाविकास आघाडी आणि महायुती ह्या दोघांनी जस्टिस PB Sawant साहेब यांनी सुचवलेला जो मार्ग आहे त्याकडे गांभीर्यानं पाहिलं नाही. जस्टिस PB Sawant साहेबांचं मत असं होतं, एखाद्या जातीला आरक्षण देता येणार नाही, त्याला वर्गात जावं लागेल ना, आणि एका जातीचा वर्ग कसा होणार? म्हणून मराठा समाजाला त्यांचं मत असं होतं की ओबीसी वर्गात घाला आणि मग त्याला कॅप करा, म्हणजे बायफर्गेशन करा, वर्गीकरण करा, अ ब क ड. समजा मराठा समाजाला तुम्ही 10% आरक्षण दिलं, 10% मराठा समाजाचं आरक्षण ओबीसी मधून आणि 27% जे मूळ ओबीसीचं आरक्षण आहे तसंच ठेवून 10 27 + 10 म्हणजे 37% आरक्षण होईल. कोर्ट ठरवेल ना, सरकार ठरवेल काय करायचं ते.
कुणाचं कमी करायचं ते?
ओबीसी नाही कमी होतच नाही ना, यात कमी कसं होईल? 10% त्यांचं द्या आणि त्यांना ओबीसी टाका, असा जस्टिस PB Sawant साहेब यांनी पर्याय सुचवला होता. पण महाविकास आघाडीने त्यांचं ऐकलं नाही आणि महायुतीने ऐकलं नाही. याचा अर्थ दोघांनाही मराठा समाजाला खेळवायचे.
1994चा फार उल्लेख होतो, त्यावेळेस संधी होती, मात्र शरद पवारांनी तसं केलं नाही, असा एक मोठा आरोप त्यांच्यावर केला जातो सातत्याने.
हो, माननीय पवार साहेबांना ती संधी होती उपेक्षित वंचित मराठा समाजाला न्याय द्यायची. ते त्यांना त्या प्रश्नाचं गांभीर्य कळलं नाही. कदाचित त्या काळामध्ये आता ज्या पद्धतीनं मनोज जरांगे असतील किंवा संभाजी ब्रिगेड असेल, मराठा महासंघ असेल, छावा असेल, उग्र आंदोलन करतात, 94 साली अशा पद्धतीची तीव्रता मराठा आरक्षणाची प्रकर्षानं दिसत नाही. कारण 90-92च्या दरम्यान भांडवली अर्थव्यवस्था आली, म्हणजे लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन, ग्लोबलायझेशन, ग्रामव्यवस्था आपली खिळखिळी झाली आणि भांडवली अर्थव्यवस्थेने महाराष्ट्राच्या भारताच्या राजकारणात प्रवेश केला, समाजकारणात, आणि तिथून खऱ्या अर्थानं संघर्ष, शेतकऱ्यांच्या आत्महत्या सुरू झाल्या. त्यावेळेस इतकी तीव्रता नव्हती, परंतु त्या काळामध्ये जर का त्यांनी मराठा समाजाचा समावेश केला असता तर आज इतकी वाताहत मराठा समाजात झाली नसती, हे देखील तितकंच सत्य.
एक असा मोठा वर्ग आहे हे मानतो की 10% सध्या EWSचं आरक्षण मिळालं किंवा त्या व्यतिरिक्त अनेक आरक्षणं सध्या मराठा समाजाला लागू आहेत. ओबीसीत गेल्यापेक्षा हेच आरक्षणाचा जास्त फायदा आपल्याला होईल, ते कसं तुम्हाला पटतंय का ते?
अहो, SCBC आणि OBC फरक काय मला सांगा. SCBC म्हणजे काय? सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड. आणि OBC म्हणजे काय? सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड. फरक काय? नावं वेगळे आहेत ना.
ओबीसीतूनच.
हा, त्याचा फायदा आहे ना.
ओबीसीतूनच घ्यायला पाहिजे तसं.
SCBC केंद्रात आहे का? केंद्राच्या यादीमध्ये SCBC आहे का? नाही. OBC केंद्रात पण आहे आणि राज्यात पण आहे. SCBC इथं फक्त राज्यापुरतं आहे आणि त्या न्यायप्रविष्ट आहे. त्यामुळे जे संवैधानिक आरक्षण आहे ते मिळावं हे अनेक वर्षापासूनची मराठा समाजाची मागणी आहे, त्याकडे शासनाने गांभीर्याने पाहावं.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार
आहेत, त्यातले जे डायलॉग्स आहेत.
जनतेचा अजेंडा.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.